नागपुरात दिवसा ढवळ्या प्रॉपर्टी डीलरची हत्या, चौघांनी केली चाकू भोसकून हत्या. आरोपींनी अंकुश कडूचा केलेल्या हल्ल्याचा थरार एका सीसीटीव्हीत कैद. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृहक्षेत्रात नागपुरात दिवसेंदिवस हत्येच्या प्रकरणात सतत वाढ होत आहे. दिवसा ढवळ्या नागपूरच्या कपिल नगरच्या शिवाजी चौकात माडा क्वार्टर परिसरात शनिवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास प्रॉपर्टी डीलरची चाकू भोसकून हत्या करण्यात आली. अंकुश रामाजी कडू चौपन्न गुरु तेलंग बहादूर सिंग नगर असे खून झालेल्या प्रॉपर्टी डीलरचे नाव आहे. या प्रॉपर्टी डीलरची हत्यामागे व्यावसायिक स्पर्धेतून अनेकांशी वाद सुरू होते असे बोलले जात आहे. अंकुश कडू हे माडा क्वार्टर शिवाजी चौकात एका पानठेल्या समोर उभे असताना दुचाकीवर आलेल्या चौघांनी घेरून अंकुश कडू यांच्या पोटावर आणि पाठीवर वार केले. त्यामुळे अंकुश कडू हा जागीच कोसळला आणि घटनेनंतर आरोपी फरार झाले. या थरार या हल्ल्याचा थरार एका सीसीटीव्हीत कैद झालाय. या प्रकरणी कपिल नगर ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश आडे हे घटनास्थळावर पोहोचले आणि घटनास्थळाचा पंचनामा करून तपास सुरू केला आहे.